बोला.
सर, मला माझ्या लग्नाबद्दल विचारायचं आहे. माझं मॅरिड लाईफ कसं असेल आणि लाईफ पार्टनर कसा मिळणार आहे. माझी डेट ऑफ बर्थ आहे 1 मे 1986.
हां,
वेळ आहे रात्री 2 वाजून 20 मिनिटे आणि नागपूर.
जन्म ठिकाण? तुम्ही काय करता आता?
माझं MCom झालं आहे सर. मी सर्व्हिस करत होती, पण आता करत नाही.
मकर रास आहे, श्रवण नक्षत्र आहे. ओके. मंगळाची दृष्टी पडते. इनलॉज म्हणजे सासू जे आहेत किंवा बाकीचे इनलॉज यांच्यामुळे प्रॉब्लेम, घटस्फोट होऊ शकतो. ममाज बॉय म्हणजे आपल्या घरातल्या लोकांचं ऐकायचं आणि बायकोला त्रास द्यायचं किंवा बायकोला व्हॅल्यू द्यायची नाही, या गोष्टी आता बऱ्याच चाललेल्या आहेत. तर नवरा जो आहे, जो मुलगा आहे, त्यानं लग्न केल्यानंतर आपल्या आई तर देवासारखीच आहे, तिचा रिस्पेक्ट हा वेगळाच आहे आणि एक दुसरी मुलगी दुसऱ्या घरातून आपल्या घरात लग्न करून आले त्याचा रिस्पेक्ट वेगळा आहे. तर दोघांना बॅलन्स करून राहिलं तरच पुढची गाडी संसार ही चांगली चालू राहते. हे अनेक लोक विसरतात आणि नवीन आलेल्या मुलीला प्रॉब्लेम होऊन जातो आणि डायव्हर्सची पत्रिका तयार होते आणि ती कशा पद्धतीची तशी पत्रिका आहे का हे मला पत्रिका बघून कळतं. तर अतिशय हुशार, बुद्धिमान, ब्रिलियंट अशी व्यक्ती आहे. 85 वर्ष कमीत कमी वय आहे. बिझनेसच्या दृष्टिकोनातून पत्रिका चांगली नाही, जॉबच्या दृष्टिकोनातून पत्रिका चांगली आहे. जे तुम्ही शिक्षण सांगितले ते खूप कमी आहे, अजून शिक्षण होऊ शकतं. संतती हुशार, बुद्धिमान आहे, वैवाहिक जीवन एकदम बेस्ट आहे. फक्त एवढं रिक्वेस्ट आहे की याच्या पुढच्या वेळेला पत्रिका मला दाखवा आणि मगच लग्न करा, कारण हे घटस्फोटाची पत्रिका तयार होते.